नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग अडुसष्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभ अनघाला ऑफिसमध्ये सी एफ ओची पोस्ट देतो आणि सगळेजण तिच्यासाठी खूप खुश असतात. तसेच रिषभ करीमला रियावर त्याच्या माणसाची नजर ठेवायला सांगतो. आता पुढे रिषभ त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो. रियाला मी खूप हर्ट केलाय, कसं सॉरी म्हणू? काहीतरी विचार करायला हवा. तिच्याकडे बघून तिचा राग लवकर निवळेल असं अजिबात वाटत नाही. रिषभ विचार करत असतो तेवढ्यात अनु येते. कसला विचार करतोय भाई? अनु, तुझ्या मैत्रिणीला सॉरी म्हणायचा. रिषभ, काय? तू खरंच सॉरी म्हणणार आहे? अनु, हम्म, तूच सांगितलं ना उशीर करू नको, काय ते लवकर क्लिअर कर, मग तेच करतोय आता. रिषभ, गुड, पण काहीतरी चांगला विचार कर, नाहीतर उलटच करून बसशील. अनु हसत म्हणते. काय यार अनु, तू मला आयडिया द्यायची सोडून मजा काय घेतेस माझी? रिषभ, बरं बरं, आधी लंच कर नि टॅबलेट घे, मग हवा तो विचार कर, ओके? अनु पिऊनकडून जेवण गरम करून मागवते. तसं ते दोघे जेवण करते. अनु रियाला पण बोलावते पण ती येत नाही. उगाच ऑफिसमध्ये कोणाला बोलायला चान्स नको. आधी ठीक होतं, पण तू आता ऑफिसची सी एफ ओ पोस्टवर आहे असं सांगून ती नाही म्हणते. जेवण होताच अनु अनुच्या केबिनमध्ये निघून जाते. तसं रिषभ रियाला बोलवून घेतो. May I come in sir? Riya, yes come. Rishabh चेअरवर बसलेला असतो. काही काम होतं का सर? रिया, काल ते मी. रिषभ बोलत असतोच की रिया बोलते. मी परत फाईल रेडी करत आहे सर, उद्या सं सायंकाळपर्यंत ती फाईल तुम्हाला मिळेल. रिया थोडं तुटकपणेच बोलते. तसं रिषभ उठून तिच्या जवळ येतो. मी बोलू का? रिषभ, हम्म. रिया हुंकार भरते. मी फाईलबद्दल बोलत नव्हतो. मी काल जे वागलो ते चुकीचं होतं, त्यासाठी तुझी माफी मागायची होती. सॉरी. रिषभ, झालं तुमचं बोलून? मला काम आहे. रिया रागातच बाहेर पडते. राग तर नाकावरच दिसते हिच्या. माझ्या सॉरीवर तर काही रिप्लायच दिला नाही हिने. हम्म, मीच माती खाल्ली, विनाकारण चिडलो तिच्यावर. आता मनवावं तर लागेलच. तू माफ करेपर्यंत मी हार नाही मानणार. रिषभ. ऑफिस संपताच रिया घरी निघून येते. घरी येताच ती आ आज ऑफिसमधील अनुच्या सरप्राईजबद्दल सगळ्यांना सांगते. तिच्या भाई तिचे भाई खूप काही करते तिच्यासाठी. असा भाऊ नशिबाने मिळतो. खूप काळजी घेतो तो पण तिची. आई रिषभबद्दल भरभरून बोलत असतात तर बाबाही त्याच्या गोष्टीला दुजोरा देतात. हो ना, मी भेटलो न त्यांना, खूप चांगला मुलगा आहे. आजच्या काळात सख्खे भाऊ बहीण एकमेकांना विचारत नाही आणि हा बिचारा किती करतोय मनापासून.
खूप मस्त मुलगा आहे. बाबा, बस करा त्याची तारीफ. एम्प्लॉईला तर इतकं छळतो हा माणूस, तुम्हाला नाही माहिती. रिया रागातच बोलून जाते. का गं, तुला काही त्रास दिला का त्याने? आई, मला काय, सगळ्यांनाच त्रास देते तो. एवढं काम देते की बस. ते काय कमी असते की अजून वाढवून ठेवते. रिया थोडं वैतागत बोलते. आता ऑफिस म्हटल्यावर काम तर करावं लागेल ना, आणि एम्प्लॉईकडून काम करून घ्यावं लागतं, हे त्याचं काम आहे. बाबा, तुम्हाला खूपच पुळका दिसतोय त्याचा. रिया, कोणाला कोणाचा पुळका आहे? डोअरमधून आवाज येतो तसे सगळे तिकडे बघते. निखिलला डोअरमध्ये बघून रिया आणि मोना पळतच जाऊन त्याला मिठी मारते. दादू, तू इकडे कसा काय? दोघी, अगं त्या आ अगं त्याला आत तर येऊ द्या, मग बोला निवांत. आई, तुला म्हटलं ना मी तुझ्यासाठी सरप्राईज आहे. निखिल, आज काय सरप्राईज डे आहे का? रिया, मामा मामी, माझी इथेच मुंबईला ट्रान्सफर झाली आहे. निखिल, अरे वा छान, येथेच राहा. बाबा, ए दादू, मस्त हं, आवडलं मला तुझं सरप्राईज. आपण मस्त मजा करू. रिया, तू लहान आहे का मजा करायला? आणि मी पोलीस क्वार्टरवर राहणार आहे. निखिल, ए नाही हं दादा, तू इकडेच राहा. मोना, अरे असं काय करतोयस? आपलं घर असताना तू असं क्वार्टरवर राहिलेलं मला नाही आवडणार. बाबा सोबत आई पण त्यांना दुजोरा देतात. ते काही नाही, तू इकडेच राहा. आई, कधी कधी मी येत जाईन ना इकडे, तिकडून जवळ पडेल मला माझं पोलीस स्टेशन. निखिल, ते काही नाही, तू इथेच राहा. रिया हट्ट करत म्हणते. बरं ते नंतर बघू, आत्ता मला भूक लागली आहे. निखिल, बरं तू फ्रेश हो, मी वाढायला घेते. आई. निखिल फ्रेश होऊन येतो आणि सगळे जेवायला बसतात. आजच्या भागामध्ये येथेच थांबूया. पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see the next part.